काय नाव आहे भैया?
दीपक पोले.
कुठून आलात तुम्ही?
हिंगोलीहून.
बरं, काय झालं होतं?
पॅरालिसिस झाला होता.
कधी झाला पॅरालिसिस?
आता आठ नऊ महिने म्हणजे समजा आठ नऊ महिने झाले.
बरं, कोणत्या साईडने झाला?
डाव्या साईडनं.
बरं, अं, कशा कसं आणलं होतं तुम्हाला? कशी स्थिती होती तुम्हाला आपल्याकडे आणलं तेव्हा?
दोन माणसांनी पकडून आणलं होतं.
बरं, आता आज आपल्याकडे उपचार घेऊन किती दिवस झाले?
म्हणजे आजचा नववा दिवस आहे.
नववा दिवस आहे. पहिले याच्या अगोदर बी तुम्ही आलते?
हो, आता दहा दिवस कोर्स करून गेलतो.
दहा दिवस केला. आता दुसरा कोर्स आपण परत दहा दिवसाचा पुन्हा केला.
हो.
बरं, पहिल्या कोर्समध्ये कसं होतं तुम्हाला? दोन माणसांनी पकडून घेतलं होतं.
दोन माणसांनी पकडून आणलं होतं.
बरं, आता दुसऱ्या कोर्समध्ये कसे आले तुम्ही?
दु दुसऱ्या कोर्समध्ये मी आपल्या मनानं आलो लगे.
हं, आता तुम्हाला माणसांचा सहारा लागतो का कुणाचा?
नाही नाही, सहारा लागत नाही.
मग?
एकला चलतो मोकळा लगे.
एकटे चालू लागले?
हो.
बरं, मग आम्हाला थोडंसं चालून दाखवताल का?
हो ना.
आपल्या जनसेवा हॉस्पिटलची ट्रीटमेंट कशी वाटली तुम्हाला?
छान आहे.
बरं, मग आम्हाला थोडंसं चालवून दाखवा आणि हात पण तुमचा वर करून दाखवा बरं, किती वर जाऊ लागला तो. पहिले असा काही जात होता का हात?
नाही, एवढा जात नव्हता.
नाही ना?
नाही.
बरं, आता आम्हाला चालून दाखवा थोडंसं. हां.
हो.